Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
दुकानाच्या शटरवर आदळली कार, संताजी जगनाडे चौकात खळबळ. नगर परिषदेच्या व्यावसायिक संकुलातील प्रकार, सुदैवाने जीवितहानी टळली. उमरेड शहराच्या मध्यवर्ती आणि अतिवर्दळीच्या संताजी जगनाडे चौकात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. नगर परिषदेच्या व्यावसायिक संकुलाच्या तळमजल्यावर असलेल्या औषधाच्या दुकानात एक कार शिरली. घटनेच्या वेळी औषधाचे दुकान बंद होते, त्यामुळे कार थेट दुकानाच्या शटरवर आदळली. शटर बंद असल्यामुळे कार आत शिरली नाही आणि मोठे नुकसान टळले. कार संकुलाच्या पायऱ्या उतरून तळमजल्यावर गेली आणि थेट दुकानासमोर धडकली. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी गर्दी केली आणि काही काळ वाहतूक व्यवस्थाही कोलमडली होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या घटनेचा पुढील तपास स्थानिक प्रशासन आणि पोलीस करत आहेत. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.